LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील गरगणी या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. सोमवारी सकाळी म्हणजे पहाटे एका शालेय 16 वर्षीय अल्पवयीन मुलीनं आपला जीव गमावला. तिने स्वतःला गळफास लावून आपला जीव दिला आणि त्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक खळबळ माजलेली आहे. या बाबतीमध्ये तिला ज्या गावातल्या 4 गुंडांनी ज्या पद्धतीनं मानसिक आणि शारीरिक त्रास दिला, तिच्यावर जो अन्याय झाला, त्याचप्रमाणे जे शारीरिक शोषण झालं त्याचे व्हिडिओ काढण्यात आले आणि ते व्हिडिओ बाहेर व्हायरल करून अशी धमकी देण्यात आली. त्याचबरोबर त्याच्यातील असणारा राजू गेंड हा मुख्य आरोपी आहे, मुख्य सूत्रधार आहे. त्यांनी इतर त्याच्या मित्रांना त्यांच्या समवेत शारीरिक संबंध ठेव यासाठी दबाव आणला. तिच्या बहिणीनं या सर्व बाबी मला समजावून सांगितलेल्या आहेत. मी आत्ताच तिच्या घरी गेलेली आहे, तर घरी जाऊन भेट दिली असता अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. अत्यंत हुशार चांगली खेळाडू जी शाळेत 10वीमध्ये शिकत होती, या अल्पवयीन मुलीला फूस लावून त्या ज्या पद्धतीनं तिच्याशी वागणूक झालेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. हा राजू गेंड, त्याचप्रमाणे रामदास गायकवाड, रोहित खरात आणि काळे अशा चार आरोपी आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने या चारही नराधमांचे मुसके आवळलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं अल्पवयीन असल्यामुळं पोक्सोचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्याच पद्धतीनं BNS अंतर्गत 108 देखील दाखल झालेला आहे. कारण का तिला गळफास लावून घेण्यासाठी या लोकांनी प्रवृत्त केलेलं आहे. यातला रिपोर्ट ताबडतोब मिळावा. या ठिकाणी मी आज पोलीस निरीक्षकांना भेटलेली आहे, त्यांना सर्व बाबी सांगितलेल्या आहेत. मला एवढंच म्हणायचं आहे, जी घटना घडलेली आहे, ज्या घटनेमध्ये या 4 नराधमांनी गुंडांनी या मुलीच्या बाबतीत जे केलं ते इतर मुलींच्या बाबतीमध्ये झालेलं आहे का याची तपासणी झाली पाहिजे. या 4 नराधमांच्या व्यतिरिक्त गावातील इतर लोकांचा त्याच्यामध्ये समावेश आहे का हे बघितलं पाहिजे. आणि याची ही जी केस आहे ती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये गेली पाहिजे. लवकरात लवकर याचं चार्जशीट दाखल झालं पाहिजे. आज त्याच गावातून घरातून मी आपले पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेबांना देखील फोन केला होता. या बाबतीमध्ये कठोर अशा तपास करण्यासाठी त्यांनी राजश्री कांबळे या नावाची महिला अधिकारी दिलेली आहे. IO बदललेला आहे आणि यानंतर होणारा तपास हा व्यवस्थित केला जाईल आणि या मयत मुलीला न्याय दिला जाईल असं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.